श्री नवनाथ कथासार अध्याय पस्तीस रेवणनाथाची कथा. हा अध्याय नियमितपणे वाचला किंवा ऐकला असता तर पोटी मोठा सिद्धपुरुष जन्माला येईल. अध्यायाला सुरुवात होत आहे. रेवणनाथाने एका सिद्धकलेला प्राप्त करून घेऊन दत्तात्रेयाला परत पाठविले आणि तो शेतात गेला. दत्तात्रेयांनीही शहाणपणाने एका सिद्धिकलेवरच त्याची बोळवण केली. इकडे रेवणनाथ शेतात गेला व काम झाल्यावर मंत्रप्रयोग सुरात म्हणू लागला. तत्क्षणी सिद्धी समोर येऊन उभी राहिली व कशाला बोलवले म्हणून विचारले. रेवणनाथाने प्रथम तिला तिचे नाव विचारले तेव्हा ती म्हणाली, मला सिद्धी म्हणतात. दत्तात्रेयाने जेव्हा रेवणनाथाला सिद्धी दिली तेव्हा तिचा प्रतापही सांगितला होता. तिचा मंत्र जपताच ती पुढे येईल व इच्छेप्रमाणे काम करील. पृथ्वीवरचे सकळ भोग क्षणार्धात तुझ्यापुढे आणून ठेवील. थोडक्यात म्हणजे ज्याची तू इच्छा करशील ते ती करील. तेव्हा जे काम तुला करायचे असेल ते तिला सांग. अशा तऱ्हेने प्रत्यक्ष सिद्धी येऊन उभी राहिलेली पाहिल्यावर रेवणनाथाला थोडा गर्व झाला, परंतु स्वभावाने तो निस्पृह होता. पुढे एके दिवशी तो असाच शेतात काम करीत असताना त्याने मंत्रप्रयोग म्हटला. त्याचबरोबर महिमा नावाची सिद्धी पुढे येऊन उभी राहिली. लगेच त्याने हातातील औत व दोर टाकून दिला व सांगितले की जर तू सिद्धी आहेस तर पलीकडच्या झाडाखाली धान्यांची रास पडली आहे, ती सुवर्णाची करून दाखव, म्हणजे तू खरी सिद्धी आहेस हे मला समजेल आणि मग मी तुला इच्छित काम सांगेल. ते ऐकून महिमा म्हणाली, मी एका क्षणात धान्याची राशी सुवर्णाची करून दाखवते. आणि क्षणार्धातच तिने धान्याची राशी सुवर्णाच्या करून टाकवल्या. ते पाहून रेवणनाथाची खात्री झाली. मग तो तिला म्हणाला, तू आता माझ्याजवळच राहा. तू सतत माझ्याजवळ असलीस म्हणजे मला पाहिजे ते मिळवण्यास बरे पडेल. रेवणनाथाचे बोलणे ऐकून सिद्धी म्हणाली, मी सतत तुमच्याजवळ राहीन, परंतु लोकांच्या दृष्टीला पडणार नाही. तूही माझ्या दर्शनाची इच्छा करू नको, पण तुझे काम मात्र करीन. रेवणनाथाने तिचे म्हणणे मान्य केले. मग ती सुवर्णाची रास गुप्त करून अदृश्य झाली. संध्याकाळपर्यंत शेतात काम करून रेवणनाथ घरी गेला. त्याने गोठ्यात बैल बांधले व रात्री स्वस्थ चित्ताने झोपला. दुसऱ्या दिवशी त्याच्या मनात आले की आता व्यर्थ कष्ट कशासाठी करायचे, निधान आपल्या हाती असताना दैन्य भोगू नये म्हणून मग तो शेतात गेलाच नाही. तेव्हा साधारण प्रहर दिवसापर्यंत वाट पाहून त्याचा बाप त्याला म्हणाला, बाळा, तू औत वगैरे घेऊन शेतात जायचे सोडून घरी का बसला? यावर रेवणनाथ म्हणाला, शेतात जाऊन व रात्रंदिवस कष्ट करून काय मिळणार आहे? त्यावर बाप म्हणाला, पोटासाठी शेतात काम केले पाहिजे. अरे, शेत पिकले की पोटाची काळजी मिटली.
नाहीतर खायची भ्रांत होईल आणि उपाशी मरायची वेळ येईल. पित्याचे बोलणे ऐकल्यावर रेवणनाथ म्हणाला, आपल्या घरात काय कमी आहे म्हणून शेतात जाऊन कष्ट करून पिकवायचे. त्यावर बाप म्हणाला, अरे आपल्या घरात काय आहे ते मला माहीत आहे. अरे बाबा, मी एक एक दिवस कसा ढकलीत आहे ते माझे मलाच माहीत. मग रेवणनाथ म्हणाला, तुम्ही उगाच खोटे बोलता. खरे तर घर सोन्याने भरलेले आहे. मी काय म्हणतो ते पाहायचे असेल तर घरात फिरून पहा. त्यानुसार बाप पाहू लागला तो त्याला घरात सोन्याच्या व धान्याच्या राशी दिसल्या. त्या पाहून बापाला फार आश्चर्य वाटले. त्यांच्या मनात आले की हा कोणीतरी अवतारी पुरुष असावा. तेव्हापासून त्याने मुलाला काम सांगायचे सोडून दिले व तो त्यांच्या तंत्राने वागू लागला. रेवणनाथ जेथे राहत होता तो बुंदुल गाव येण्या जाण्याच्या मार्गावर होता. त्यामुळे गावात नेहमी वाटसरू येत असत. तो गावात येणाऱ्या पातस्थांना इच्छाभोजन घालू लागला. ही बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली. मग झुंडीच्या झुंडी त्यांच्या घरी येऊ लागल्या. ज्याची इच्छा असेल तसे त्याला देऊन रेवणनाथ त्यांचे मनोरथ पुरवू लागला. तो मनुष्याचे रोगही नष्ट करू लागला. त्यामुळे लोक त्याला दुवा देऊन त्याची कीर्ती गाऊ लागले. त्यामुळे रेवणनाथ जिकडे तिकडे प्रसिद्ध झाला आणि सर्व लोक त्याला रेवणसिद्ध म्हणू लागले. एके दिवशी मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करीत असता बुंदुल गावात येऊन तेथल्या धर्मशाळेत उतरला. मच्छिंद्रनाथ गुरुचे चिंतन करीत आनंदाने बसला असता कित्येक लोक त्या धर्मशाळेत गेले. त्यांनी मच्छिंद्रनाथाला भोजनासाठी रेवणनाथाचे घर दाखवले. तेव्हा मच्छिंद्रनाथाने रेवणनाथाची चौकशी केली. लोकांनी रेवणसिद्धाची पहिल्यापासूनची सर्व माहिती सांगितली. ती माहिती ऐकल्यावर मच्छिंद्रनाथ अंतर्मनाने समजला की हा रेवणनाथ म्हणजे चमसनारायणाचाच अवतार होय. नंतर त्याच्याबद्दलची अधिक माहिती मिळवण्यासाठी रेवणनाथाच्या गुरुची चौकशी त्याने केली, पण ती कोणालाच सांगता आली नाही. मग मच्छिंद्रनाथाने काही पशु, पक्षी, वाघ, सिंह यांना बोलावून त्यांना यथेच्छ खायला घालू लागला. हा चमत्कार पाहून हा देखील कोणी ईश्वरी अवतार आहे, म्हणूनच पशु पक्षी याच्याशी सलगी करतात असे मच्छिंद्रनाथाबद्दल लोक म्हणू लागले. लोकांनी हा चमत्कार रेवणसिद्धाला जाऊन सांगितला. मग त्याने स्वतः जाऊन हे प्रत्यक्ष पाहिले. सिंह, वाघ वगैरे हिंस्र जनावरे तसेच पशुपक्षीही मच्छिंद्रनाथाच्या अंगाखांद्यावर द्वैत्य सोडून खेळत आहेत हे पाहून त्यालाही आश्चर्य वाटल्याशिवाय राहिले नाही. हा चमत्कार कोण करतो हे पाहण्यासाठी रेवणनाथ घरी गेला आणि दत्तमंत्र प्रयोग म्हणू लागला. तेव्हा प्रत्यक्ष सिद्धी येऊन उभी राहिली. तिने बोलवण्याचे कारण विचारताच तो म्हणाला, मच्छिंद्रनाथाप्रमाणे पशुपक्ष्यांची व जनावरांची माझ्या अंगाखांद्यावर प्रेमाने देहबुद्धी सोडून खेळावे व मी सांगेन त्याप्रमाणे वागावे असे झाले पाहिजे. रेवणनाथाची ही अपेक्षा ऐकून तिने त्याला सांगितले, तू जे हे सांगतोस ते ब्रह्मवेत्याशिवाय कोणाच्याही हातून होणार नाही. या सर्व गोष्टी तुला हव्या असतील तर प्रथम तू ब्रह्मवेत्ता हो, म्हणजे तुला या सर्व गोष्टी अवगत होतील. यावर रेवणनाथ म्हणाला, मग तूच मला ब्रह्मवेत्ता कर. तेव्हा सिद्धी म्हणाली, ही गोष्ट मला करता येणार नाही. तुझा गुरु दत्तात्रेय सर्व समर्थ आहे. तू त्याची प्रार्थना कर आणि ही गोष्ट साध्य करून घे. सिद्धीच्या सांगण्यानुसार त्याने दत्ताची भेट घेण्याचे ठरवले. पूर्वी ज्या ठिकाणी दत्तात्रेयाची भेट झाली होती तिथे जाऊन तो तपश्चर्याला बसला. दत्तात्रेय केव्हा भेटतो असे त्याला झाले होते. त्याने अन्नपाणीही सोडले. झाडांची उडून आलेली पाने खाऊन तो निर्वाह करू लागला. त्यामुळे तो शक्तिहीन झाला. अंगावर तीळभर मांस राहिले नाही. नुसता हाडांचा सापळा शिल्लक राहिला. त्याचे तप पाहून मच्छिंद्रनाथ म्हणाला, हा देवभेटीच्या प्रयत्नाला लागला आहे, पण त्याचा गुरु कोण आहे हे त्याला अद्याप समजले नव्हते. तो रेवणनाथाच्या गुरुबद्दल पुन्हा चौकशी करू लागला, पण त्याला काहीच समजले नाही. लोक फक्त त्याची स्तुती करीत. उपकार करण्यास, अन्नपाणी धन देण्यास रेवणनाथ मागे पुढे पाहत नाही असे लोक सांगत. यावरून कोणत्या तरी गुरुच्या कृपेने त्याला सिद्धी प्राप्त झाली आहे असे मच्छिंद्रनाथाच्या मनात आले. मग त्याने त्याच्या गुरुचा शोध करण्यासाठी अनिमा, गरिमा, महिमा, लहिमा वगैरे अष्टसिद्धींना बोलावले. त्या येता क्षणीच त्यांच्या पाया पडल्या. तेव्हा नाथाने त्यांना विचारले, रेवणसिद्धाच्या सेवेत तुमच्यापैकी कोणत्या सिद्धीची योजना केली आहे? यावर महिमा म्हणाली, श्री दत्ताने मला याच्या सेवेस राहायला सांगितले आहे. ते ऐकून मच्छिंद्र म्हणाला, हा तर आपला गुरुबंधू आहे, त्याला सहाय्य करायला पाहिजे. मग तो त्वरेने निघून गिरनार पर्वतावर येऊन दत्तात्रेयाला भेटला. दत्तात्रेयाला त्याने रेवणसिद्धाची सर्व हकीकत सांगितली व त्याच्या हितासाठी पुष्कळ रथबदली केली. तो म्हणाला, महाराज, रेवणसिद्ध हा प्रत्यक्ष चमस नारायणच अवतार आहे हे आपणास माहीत आहे. तो तुमच्यासाठी दारुण क्लेश भोगीत आहे. तेव्हा आता आपण त्याच्यावर कृपा करावी. ज्या ठिकाणी तुमची प्रथम भेट झाली त्याच ठिकाणी तो तुमच्या दर्शनासाठी अन्न पाण्याचा त्याग करून बसला आहे. हे ऐकून मच्छिंद्रनाथाला बरोबर घेऊन दत्तात्रेय व्यानास्त्र जपून रेवणनाथाजवळ गेले. त्यामुळे कृश झालेल्या रेवणनाथाला पाहून दत्तात्रेयांचे अंतःकरण कळवळले. त्यांनी लगेच त्याला मोठ्या प्रेमाने मिठी मारली. दत्तात्रेयाला समोर पाहून रेवणनाथाने दत्तात्रेयाच्या पायावर मस्तक ठेवले. तेव्हा दत्तात्रेयाने त्याच्या कानात मंत्रोपदेश केला. त्यामुळे रेवणनाथाचे अज्ञान व द्वैत्य नाहीसे झाले. दत्ताने मग वज्रशक्ती योजून रेवणनाथाच्या कपाळावर भस्म लावले. त्यामुळे तो शक्तिवान झाला. नंतर त्याला बरोबर घेऊन दत्तात्रेय मच्छिंद्रनाथासह गिरनार पर्वतावर गेले. तेथे त्याला खूप दिवस ठेवून घेतले व सर्व शास्त्रासह सर्व विद्यात प्रवीण केले. तेव्हा रेवणनाथास आपण एकरूप झालो असे वाटले. त्याच्यातील द्वैतभाव नाहीसा होताच सर्व पशुपक्षी, हिंस्र जनावरेही निर्वेदपणे त्याच्याजवळ येऊन पाया पडू लागली. मग दत्तात्रेयाने रेवणनाथास नाथपंथाची दीक्षा देऊन मच्छिंद्रनाथाप्रमाणे सर्व विद्यात निष्णात करून त्याला त्याच्या स्वाधीन केले. मग ते दोघे मार्तंड पर्वतावर गेले. तेथे त्यांनी नागेश्वराचे स्थान पाहून देवदर्शन घेतले आणि वर मिळवून साबरी मंत्राची कविता केली. अशा तऱ्हेने सर्व विद्या साध्य झाल्यावर गिरनार पर्वतावर जाऊन मावंदे घालण्याचे रेवणनाथाने ठरवले. त्या समारंभास विष्णू, शंकर, इंद्र, वरुण, कुबेर वगैरे सर्व देव आले होते. हा समारंभ चार दिवस मोठ्या थाटात पार पडला. मग सर्व देव रेवणनाथाला वर देऊन आपापल्या स्थानी परत गेले आणि दत्तात्रेयाने रेवणनाथाला तीर्थयात्रा करायला पाठवले. इकडे मान देशात विटे नावाच्या गावात सरस्वती नावाचा ब्राह्मण राहत होता. त्याच्या पत्नीचे नाव जान्हवी असे होते. ती अत्यंत सुंदर होती. ती दोघे एकमेकावर अगदी गाढ प्रेम करीत. त्यांना मुले होत, पण ती आठ दहा दिवसच जगत असत. अशा तऱ्हेने त्यांचे सहा पुत्र मरण पावले आणि नंतर झालेला सातवा पुत्र दहा वर्ष जगला. तो दहा वर्ष जगला, त्यामुळे आता याला भय नाही असे जाणून सरस्वती ब्राह्मणाने मोठ्या थाटात बारसे करून ब्राह्मण भोजन घातले. भोजनाला पंचपक्वाने केली होती. त्याच दिवशी गावात रेवणनाथ आला होता. तो भिक्षेसाठी फिरत असता ब्राह्मणाकडे गेला. त्याला पाहताच हा कोणीतरी अवतारी पुरुष आहे असे सरस्वतीला वाटले. मग तो पाया पडला आणि त्याला जेवण करून जाण्याचा आग्रह केला. रेवणनाथाने त्याला सांगितले की आम्ही कनिष्ठ वर्णाचे व तू ब्राह्मण आहेस, तेव्हा तू आमच्या पाया पडतोस हे योग्य नाही. हे ऐकून तो म्हणाला, या प्रसंगी जातीचा विचार न करता तपश्चर्येचा, विद्वत्तेचा विचार करणे योग्य होईल. ब्राह्मणाचा शुद्ध भाव पाहून रेवणनाथाने त्याचे म्हणणे मान्य केले. रेवणनाथाला मोठ्या सन्मानाने घरात जेवायला घेऊन गेला व त्याचे जेवण होईपर्यंत स्वतः त्याच्याजवळ बसून राहिला. खूप आग्रह करून त्याला जेवायला घातले. अन्य ब्राह्मण जेवत असतानाही हा रेवणनाथाजवळून उठला नाही. त्यावरून तो नाथाच्या भजनी लागला असे म्हणायला हरकत नाही. जेवण झाल्यावर तो नाथाची प्रार्थना करू लागला, महाराज, आज आपण माझ्याकडे वस्तीला राहा आणि उद्या जा. त्याचा फारच आग्रह झाल्याने व त्याची मनापासूनची इच्छा पाहून रेवणनाथ राहावयास तयार झाला. रात्री पुन्हा जेवणासाठी सरस्वती ब्राह्मणाने नाथाला आग्रह केला, परंतु दुपारी भरपूर जेवण झाल्याने रात्री भूकच नव्हती. त्यामुळे नित्यकर्म उरकून नाथ झोपला. तो ब्राह्मण त्याचे पाय चेपून सेवा करू लागला. परंतु मध्यरात्रीच्या सुमारास आईजवळ असलेल्या त्याच्या मुलावर सटवीने झडप घालून त्याचे प्राण कासावीस केले. तेव्हा मुलाची अवस्था पाहून त्याच्या आईने घाबरून नवऱ्याला हाक मारली. तेव्हा तो तिला म्हणाला, काय व्हायचे असेल ते होऊ दे. आपण पूर्वजन्मी केलेल्या पापाची ही फळं आहेत, ती आपल्याला भोगायलाच हवीत. या पापापासून आता सुख कसे मिळणार? मी उठून आलो तर नाथाची झोप मोडेल तर ते वाईट. इकडे ब्राह्मण एवढे बोलतो आहे तोच तिकडे यमदूतांनी आपले पाश टाकून मुलाचे प्राण घेतले. मुलगा मरण पावलेला पाहून जान्हवीने दारुण शोक केला. तिने ती संपूर्ण रात्र रडूनच काढली. सकाळ झाली तेव्हा नाथाला हुंदक्यांचा आवाज ऐकू आला. तो ऐकून त्याने कोण रडत आहे म्हणून विचारले. तेव्हा तो अतिदुःखाने म्हणाला, मुलाचे प्राण कासावीस होत आहे म्हणून माझी बायको अज्ञानाने रडत आहे. हे ऐकून नाथ त्याला म्हणाल्या, तुझ्या मुलाला माझ्याजवळ घेऊन ये. तेव्हा सरस्वती आपल्या पत्नीजवळ गेला असताना त्याला मुलाचे प्रेत दृष्टीस पडले. नाथाला ही गोष्ट सांगताच त्याला यमाचा राग आला. त्या रागाच्या भरातच तो म्हणाला, मी येथे असताना यमाने हा डाव कसा साधला? आता यमाचा समाचार घेऊन त्यालाच नाहीसा करून टाकतो. मग त्याने मुलाला जवळ आणण्यास सांगितले. सरस्वतीने मुलाला आणून नाथासमोर ठेवले. त्या बालकाचे प्रेत पाहून नाथाला फारच दुःख झाले. तुला हा एकच मुलगा आहे काय, असे नाथाने विचारले. त्यावर सरस्वती म्हणाली, महाराज, हा माझा सातवा मुलगा आहे. माझी मागची सर्व मुले जन्मल्यावरच पाच सात दिवसातच गेली. हाच एवढा दहा वर्ष जगला. आम्ही कमनशिबी. आमचा संसार सुरळीत कुठला व्हायचा? प्रारब्धात होते ते घडले. हे ऐकून रेवणनाथ सरस्वतीला धीर देऊन म्हणाला, तू तीन दिवस या प्रेताचे नीट रक्षण करून ठेव. आता मी स्वतः यमाकडे जाऊन तुझी सातही बाळे घेऊन येतो. असे सांगून नाथाने अमरमंत्र मंत्रून ते भस्म त्या मुलाच्या अंगाला लावले व व्यान अस्त्राच्या साहाय्याने तो ताबडतोब यमाकडे गेला. रेवणनाथ आलेला पाहून यमधर्म सिंहासनावरून उतरला व त्याला आपल्या आसनावर बसवून त्याने त्याची षोडशोपचाराने पूजा केली आणि हात जोडून येण्याचे कारण विचारले. तेव्हा रेवणनाथ म्हणाला, यमधर्मा, मी स्वतः सरस्वती ब्राह्मणाच्या घरी असता तू तेथे येऊन त्याच्या मुलाचा प्राण कसा घेऊन गेलास? आता घडू नये ते घडले तरी चिंता नाही, परंतु तू त्याचा पुत्र परत दे आणि त्याचे पहिले सहा मुलगे कोठे ठेवले आहेस तेही आणून दे. आणि जर हे घडून आले नाही तर तुला फार जड जाईल हे ध्यानात ठेव. हे ऐकून यमाने विचार केला की आपण गोड बोलून याला शंकराकडे पाठवावे, ही जबाबदारी आपल्या अंगावर घेऊ नये. शंकराकडे सर्व मुखत्यारी आहे असे सांगून त्याला कैलासाला पाठवावे. मग तिकडे काय वाटेल ते होवो. मग तो नाथाला म्हणाला, महाराज, माझे म्हणणे नीट काळजीपूर्वक ऐकून घ्यावे. विष्णू, शंकर व ब्रह्मदेव हे तिघेही या गोष्टीचे अधिकारी आहेत. हा सर्व कारभार त्यांच्याच आज्ञेने चालतो. याचा मुख्य शंकर असून आम्ही त्याचे चाकरी चाकरी करतो. त्यामुळे मारण्याचे व तारण्याचे काम आमच्याकडे नाही. तेव्हा आपण कैलासाला जावे व शंकराकडून ब्राह्मणाचे सात पुत्र मागून घ्यावे. ते तेथेच त्याच्याजवळ आहेत. त्याचे मन वळ वळवून आपला कार्यभाग साधून घ्या. मज दिनावर कोपू नका. ते ऐकून रेवणनाथ म्हणाला, तू म्हणतोस त्याप्रमाणे ते काम शंकराचे असेल तर मी आत्ता कैलासाला जातो. असे म्हणून रेवणनाथ तेथून उठून कैलासात शंकराकडे जायला निघाला. श्री नवनाथ कथासार अध्याय पस्तीस समाप्त होत आहे.